इसम नामे सलमान उर्फ वॉन्टेड इरफान होटगीकर, वय बत्तीस वर्षे, राहणार सुजातानगर, मुळेगाव रोड, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार तेरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साथीदारांसह दंगा व मारामारी करणे, घातक शस्त्रांचा वापर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ व ब अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एकोणतीस छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक सहा अकरा दोन हजार पंचवीस अन्वये इसम नामे सलमान उर्फ वॉन्टेड इरफान होटगीकर, वय बत्तीस वर्षे, राहणार सुजातानगर, मुळेगाव रोड, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.